मनसेच्या मुंबईतील मेळाव्यामधून ईव्हीएम हॅक होऊ शकतं याचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. मात्र मनसेचा Hacking Demo दीड महिन्यांपूर्वी झी 24 तासवर दाखवण्यात आला होता. झी 24 तासवर हॅकिंगचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आलेलं होतं. Raj Thackeray ंचा तो डेमो दीड महिना आधीच झी 24 तासवर पाहायला मिळाला. नाशिकमध्ये प्रात्यक्षिक दाखवलं होतं. तर Raj Thackeray यांनी जो Hacking Demo दाखवलेला होता तो दीड महिना आधीच झी 24 तासनं देखील दाखवलेला होता. Raj Thackeray ंच्या मेळाव्यामध्ये ईव्हीएम कशा प्रकारे हॅक होऊ शकते याचं डेमो दाखवण्यात आला. मात्र हाच डेमो झी 24 तासनं याआधी दाखवलेला होता. जवळपास दीड महिन्यांपूर्वी झी 24 तासवर हा डेमो पाहायला मिळाला होता.
मोठ्या प्रमाणात
तर मतदानादरम्यान ईव्हीएम हॅक होऊ शकतं अशी विरोधकांकडून आरोप केले जात होते आणि याच संदर्भात जे प्रेझेंटेशन होतं ते Raj Thackeray ंनी देखील दाखवलं.
तज्ञानं याबाबतचा शोध म्हणजे संशोधन केलेलं आहे आणि कशा पद्धतीनं EVM मध्ये चोरी होते याची प्रात्यक्षिकं आज या ठिकाणी दाखवण्यात आली. त्यांचे काही सहकारी आपल्यासोबत आहेत. कशा पद्धतीनं ही चोरी केली जाते, असं मोठ्या प्रमाणात मतांची चोरी होते असे आरोप नेहमीच केले जातात, मात्र त्याचं प्रात्यक्षिक आज दाखवण्यात आलं ते शरद पवार राष्ट्रवादी यांच्या पदाधिकारी बैठकीमध्ये. आपण बघू शकतो की राहुल चिमणभाई मेहता या IIT झालेल्या या.